वडशिवणे ग्रामस्थांचा लोकसभा निवडणुकीसहित सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय. करमाळा तालुक्यातील वडशिवणे गावातील तलावात पाणी सोडण्याची गेली 35 वर्षांपासून ग्रामस्थ मागणी करत असून जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केलं जात असून जोपर्यंत वडशिवणे तलावात पाणी सोडण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसह प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय वडशिवणे ग्रामस्थांनी घेतलाय. याबाबत वडशिवणे ग्रामपंचायतने ठराव करून ग्रामस्थांच्या सहीचं निवेदन करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे व पोलीस स्टेशन यांना देण्यात आलंय. करमाळा तालुक्यातील सर्वात मोठा तलावांपैकी 2 नंबरचा तलाव हा वडशिवणे गावचा तलाव असून या तलावाखाली वडशिवणे, कंदर, कविटगाव व सांगवी गावातील एकूण 1440 एकर क्षेत्र ओलिताखाली येत आहे. परंतु उजनी धरणाची निर्मिती झाल्यानंतर कंदर, कविटगाव व सांगवी या गावांचा शेतीचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटल्यामुळे या गावांची वडशिवणे तलावातील पाण्याची गरज संपली. परंतु वडशिवणे गाव व त्यावरील केम, मलवडी, पाथुर्डी, सातोली, घोटी व साडे इत्यादी गावांना या तलावातील पाण्याची अद्यापही गरज आहे. कारण वडशिवणे गावातील हा तलाव पाण्याने भरला तर वडशिवणेसह केम, पाथर्डी, मलवडी, सातोली, घोटी या गावांना याचा लाभ होऊ शकतो. यामुळे या गावातील जवळपास 3000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येऊ शकतं.